आता संध्याकाळी आमच्या इथे हळदी कुंकू आहे, तर आम्ही सगळे तयारी करतोय. आता थोड्या वेळाने हळदी कुंकू चालू होईल, तर तिकडे फोटोशूट चालू आहे. चला मग जाऊया आणि बघूया.
स्टार्ट.
हय, यांची रील्स शूटिंग चालू आहे,
तुमचा पहिला आला.
रील्स शूटिंग.
ठीक आहे, पुन्हा एकदा.
त्यांनी पुढे गेल्यावर परत परत परत
Cut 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 cut. पुन्हा एकदा. एक, दोन, तीन, स्टार्ट.
परत पुढे आला.
अरे एकेकाने करतोय ना.
तुमचा हात येईल वरती, त्यानंतर तुमचा खांद्यावर हात घ्या. पहिल्या टेकला चांगला आला होता.
पुन्हा एकदा स्टार्ट.
झाले बरोबर.
Okay okay.
अथक परिश्रमानंतर व्हिडिओ बरोबर झालेली आहे.
फायनली व्हिडिओ झाली, फायनली व्हिडिओ झाली चार टेक नंतर.
किती टेक घ्यायला लागतात? चार का पाच टेक? हात असा आहे, हात असा.
झालं झालं झालं.
अथक परिश्रमानंतर त्यांची व्हिडिओ फायनल झालेली आहे, ती मी तुम्हाला नंतर दाखवेनच. आता आपण डायरेक्ट हळदी कुंकाच्या तिथे जाऊया. हळदी कुंकू चालू झालंय.
आता तू फिर आता इकडे इकडे इकडे. आता तिथे नको राहू, तिथे नको राहू, तिथे नको जाऊ, नको जाऊ देवाला. तू ये इथे.
मानाची ओटी.
मानाची ओटी. यामध्ये लाडू आणि आहे ना? येस.
इकडे फोटोशूट चालू आहे. फोटोशूट.
ह्याच्यात ये बघूया.
हाय, तुला फोटो काढायचा. पप्पा काय गेले का? तुम्ही आलात, तुम्ही आलात. ते दोघं प्रसादी वाटत. हाय, प्रसादी भरूचं काम चालू आहे. काकी पाय.
काकी काहीतरी बोलणार होती.
काय बोलणार होत्या?
काकी बोला आता.
आमच्या आमच्या मंडळाच्या जेंट्स लोकांनी हे काम आम्हाला सोपलेलं आहे प्रसाद भरायचं, आणि आपण गायब आहेत सगळेजण, आणि आम्ही बिचारा बायका अडकलोय त्याच्यात.
काकी चाय. काकी चाय.
चायवाली आलेली आहे. ताई इकडे बघ.
ताई, अरे यांना भारी वेळ आहे यार, चांगले कप आणून दिले चाय,
ताई दादा चाय.
त्यांना भांडीच घासायचे.
हे बाहेरच्यांना पण छोट्या बेगातून देऊन टाक ना एकदाच, कारण जराच
हा मग तेच मग तिघं तिघं
अहो मगाशी
दिला.
सगळ्यांना.
सगळे हळदी कुंका घेतात.
कहाँ से स्टार्ट करें? दो नवंबर दो हज़ार पच्चीस को एक सपना सच हुआ और अब टाइम फिर से मैदान में उतरने का, क्योंकि अब इंडिया के लड़कों की बारी है। एक तो घर आया है, दूसरा घर पे जाने नहीं देंगे।
सातवीनी बोल मग.
व्हिडिओ चाललाय, व्हिडिओ चाललाय.
व्हिडिओ चालू आहे. हो काकी, तुझं पोरं वाट बघतोय. हा, तिला बोलू.
ही दोघं प्रसादी वाटतात. ब्लॉग करून करून दमलो म्हणून चाय पिताय.
तनिष्क, ए इकडे दाखव. तनिष्क, ए तनिष्क.
तनिष्कच्या इथे मस्ती सुरू आहे. अरे वा, आता
एकटाच गोंगा चालू आहे, एकटोच. आणि हा तनिष्क, तनिष्क, ए तनिष्क नाही बघत तनिष्क. लास्ट आहे कॅमेरा. इकडे इकडे, अ इकडे इकडे इकडे, अय इकडं. ए पप्पाला बोलव.
ए रेश्मा,
ए तनिष्क, ए तनिष्क, ए पप्पाला बोलव जा.
पप्पा
पप्पाक बोलवची धडपड.
बाल बालगोपाळ यांचा सत्कार करण्यात येत आहे.
ये आई आता पुढे ये, सायली. अरे ये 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 ये, ये तिघांनी पण ये, तिघांनी पण ये.
तसेच मंडळाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी उपला उपला आपली उपयोगिता दाखवायची आहे.
हे जॅक तू पण ये बाई, पुढे.
हॅलो.
खुर्ची बाजूला.
तुम्हाला नसेल ठेवायची तर सनीला द्या. सनी आता येणार नाही, सगळेजण स्पेशल तुझ्यासाठी आम्ही दिलेली आहे.
अरे आठवण असते रे.
ठीक आहे, एक आठवण असते.
ठीक आहे.
चला हे प्रसादाची पुढे दे रे.
जीविका आणि यतश्री आता डान्स करतात. खायचं गो. चला गोपाल. अरे गाण्याचं नाव काय?
मी है कोली चोडी है डोली. हा मस्त मस्त मस्त, व्हेरी गुड.
बाबू टकल्या. तो केवढं बिझी झालं बघ. त्याच्याकडे दाखव, त्याच्याकडे दाखव.
मशीने मारले ना पुरे.
बघतोय बघ कसं.
हा, इकडे इकडे पुढे पुढे इकडे ये असं आहे. दादा या पुढे, दादा पुढे, बाबा तू इकडे ये. इकडे असं आहे, असं आहे तुम्ही. एक मिनिट आलो मी. थोडं थोडं मागे जावा.
त्यासाठी वेळोवेळ नेहमीच खेळत असतात, त्याबद्दल त्यांचे मंडळ शतशः ऋणी राहील. विजेत्यांनी आपली बक्षिसं घ्यायला पुढे यायचे.
अरे सगळ्यांनी या, सगळ्यांनी या.
सगळे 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 कोण तिथे नाही बाई, सगळे आता इकडे.
हॅलो.
ते नाही रे, गोट्या वर राहतो. हा हा थांब थांब, एक मिनिट थांब.
तरी दोन हजार बालवीर मित्र मंडळ आयोजित जल्लोष दोन हजार सव्वीसचा पहिला गट होता चित्रकला स्पर्धेचा.
उद्धव कुठं आला? रावल्याच्या इथे.
या ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. हा हा ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, पाठवतो पाठवतो.
ज्यामध्ये मोठ्या गटामध्ये पहिला क्रमांक पटकावलाय श्रावणी घाडी वाजवलने आणि तिचं अभिनंदन करण्यासाठी त्यात मंडळाचे सदस्य सुभाष दादा नवेले,
फोटो नाही, फोटो नाही काढताय. बक्षीस बक्षीस समारंभ फोटो काढू पकड.
सुभाष दादा नवेले. तरी उपस्थित सर्वांनी टाळ्या वाजवून तिचं अभिनंदन करायचे.
पुढे या.
खूप छान असं चित्र होतं श्रावणीचं, एक चांगला संदेश होता त्यामधून. पुन्हा उपविजेती ठरली आहे.
असे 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 हा, हळू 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 इकडे बघा, इकडे बघा. मेडल फक्त हात लागला.
हे
धन्यवाद. हे पुढचा
तरी मोठ्या गटामध्ये उपविजयी ठरली आहे. जिचा विषय होता झाडे लावा झाडे जगवा, कुमारी आरोही राणे. हा उपविजेता.
ते गॅसवरचा भात बघत आहेत, त्यामुळे त्यांना जरा करण्यात यावं.
Okay, sorry sorry, my mistake, my mistake, काहीतरी उपस्थित राहिला ते.
तरी आरोहीला बक्षीस देण्यासाठी लव चंद्रनकर यांनी पुढे यायचं.
ए मध्ये उभे राहा. ए मध्ये मध्ये नाचू नका रे.
बरोबर आहे, बरोबर आहे. कसा सॉरी, मागे थोडं थोडं मागे मागे. इकडे काका, इकडे बघा. Thank you काका. थांबायचं काका, जाऊ नका.
मोठा गट प्रथम क्रमांक पटकावलाय माझी शाळा हे चित्र काढलेलं आहे रिया गुरव आणि त्यांना बक्षीस देण्यासाठी त्या मंडळाच्या अध्यक्षा रुपाली परब.
तुम्ही जरा असं स- असं व्हा ना.
जरा जरा असू करते ना
असं भेटलंय त्यांना.
याच विभागामध्ये माझी शाळा याच विषयावर चित्र काढलेली चित्र काढलेलं तेजस साटम याने उपविजेते पद पटकावलं, तरी रुपाली परब यांनी त्याचाही सत्कार करून त्याचा उत्साह द्विगुणित करायचा आहे. तेजस साटम.
ए पाठी वर राहा, ए बारक्या तू वर राहा, खाली नाचत राहू नको.
या विभागामध्ये वयोगटामध्ये न बसत असलेली एक छोटी स्पर्धक आपल्याकडे होती, जिचं नाव होतं सानवी गुरव. जर ती कुठे असेल तर तिने रुपाली परब यांनी संपर्क साधायचा आहे.
असेल ना, आली आहे.
तिच्यासाठी मंडळाकडून रुपाली परब यांच्याकडून एक विशेष पारितोषिक आहे, त्याचा तिने स्वीकार करायचा आहे.
हे बघा, हे बघा, हे बघा.
बाबू पकडते. इकडे बघ, इकडे बघ, इकडे माझ्याकडे बघ. हा.
टाळ्या कमी पडतात कुठेतरी. तसेच यापुढील स्पर्धा होती निबंध स्पर्धा, त्यामध्ये मोठ्या गटामध्ये विजेता ठरलाय गेल्या वर्षीचाच विजेता असलेला आपला सर्वांचा लाडका आर्यन शिरसाट. तरी त्यांचा तरी त्यांना विजेतेपद देण्यासाठी येथील संजनाताई कुडाळकर.
पट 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 पटापट, लक्ष्मीजी घर के अंदर प्रसन्न होके अंदर आएंगी घर के पटापट. नाचतो सगळं विसरून थांबून, निळा पिवळा रांगोळी काढतो वाकून, सणासुद भाऊचा बर्थडे रांगोळी काढ, नवीन वर्ष कलर उरला रांगोळी काढ, उभी लाईन आडवी लाईन तिरपी लाईन वाकडी लाईन, फुलं काढ, चिमणी काढ, हत्ती चुकला पुसून काढ.
मोठ्या गटामध्ये उपविजेते ठरल्यात श्रावणी घाडीगावकर. संजना काकींनी त्यांनाही बक्षीस द्यायचंय.
सगळ्यांनी इकडे लक्ष द्यायचं आहे, टेन्शन घ्यायचं नाही, डान्स करत राहायचा. सासूबाई चिडणार आहेत, घाबरायचं नाही, वाईट करत राहायचे, लाईन
निबंध स्पर्धेमध्ये छोटा गटामध्ये
पट पटापट, लक्ष्मीजी घर के अंदर प्रसन्न होके के पट पट पटापट दर प्रसन्न होके घर के पटापट.
विजेता ठरलेला आहे आग्नेश पाळके आणि त्यांना विजेतेपद देण्यासाठी येथील सारिका काकी बागवे.
पाटापुढे ताटापुढे देवापुढे मागे पुढे सगळीकडे बटाटे
आग्नेश पाळके विषय होता मी नगरसेवक झालो तर,
सगळीकडे आम्ही खातो बटाटे वडे.
आणि खूप मनाला टोचणाऱ्या गोष्टी लिहिल्यात त्याने आपल्या निबंधातून की एका नगरसेवकाला काय काय आलं पाहिजे, तर त्याला ते या वयात कळतंय, कदाचित आपल्या नगरसेवकाने कळेल. तसेच छोट्या गटामध्ये निबंध स्पर्धेमध्ये उपविजेती ठरली आहे
बँगो नाचा नाचा चपाती भाजी वांगो नागिन डान्स थोडं नंगो वाईब घेता हात पाय
स्वरा मांजरकर.
चला चला पटपट चला.
केस कलर डाय शॉटी आपली हाय फाय तेल फॅन हाय, अक्षर बीट गाणं हिट, नाचून नाचून आली फिट, समोर बघ चाल नीट, वाईब हाईप सुपर हिट. काकू करतात ब्रेक डान्स, काका मागतात एक चान्स, काकू करतात
तसं याच गटामध्ये उपविजेते असेल स्वरा मांजलकर. निबंधाचा विषय होता मोबाईलचे दुष्परिणाम.
घर के पटापट झटपट पटापट, लक्ष्मी घर के अंदर के अंदर आएंगी घर के पटापट.
दादा
तसंच स्वरा मांजलकर यांनी नृत्य स्पर्धेमध्ये भाग घेतला होता आणि मंडळाचे सदस्य कृष्णा नायका यांच्याकडून त्यांना काहीतरी बक्षीस त्यांनी जाहीर केलंय, त्याचाही त्यांनी स्वीकार करायचा आहे.
हळेच राहू आता, नीट ठेवू द्या.
तसेच आपण काही खेळही घेतले होते मुलांच्या करमणुकीसाठी. तर पहिला खेळ होता फेक the coin आणि त्यामध्ये विजेती ठरली आहे सनिष्का पार्टे आणि त्यांना बक्षीस देतील सुस्मिता नवेले.
तो ढकलून जाऊ नका.
अरे टाळ्या तरी वाजवा. तसेच या स्पर्धेमध्ये उपविजेता होता शार्दूल बामणे. शार्दूल बामणे कुठे असतील त्यांनी त्यांच्या बक्षिसाचा स्वीकार करायचा आहे.
अरे आता होतो बघ.
यापुढील खेळ होता कप ब्लोईंग रेस, ज्यामध्ये मुलांमध्ये पुन्हा एकदा आपली चुणूक दाखवून विजेतेपद पटकावलंय आग्नेश पाळके आणि त्यांना बक्षीस देतील मंडळाच्या सदस्य ज्योती मांजलकर.
जे तुला डाग दिसतात अंगावर माखलेल्या मातीच्या रंगानं, जे पण काय दिलेलं आहे देवानं, मिरवतोय हंकानं. क्लब मध्ये म्युझिक तर मराठी वाजणारा स्पीकर, आपल्या कामात नाही कधी काय शंका, साऊंड मध्ये अंगावर पक्षीला यंका, जिकडं जाशील तिकडं आपलाच आहे डंका, दशरथ कारागीर लाईनीवर मारलेला आहे हंडा. मी गाडीवर फिरताना
कप ब्लोईंग रेस मध्ये उपविजेता ठरलाय आर्यन शिरसाट. ज्योती मांजलकर यांना विनंती आहे त्यांचंही बक्षीस देऊन त्यांनी अभिनंदन करायचे.
कप ब्लोईंग रेस मध्ये मुलींमध्ये मुलींच्या विभागात विजेती आहे सनिष्का पार्टे आणि त्यांना बक्षीस देतील मंडळाच्या सदस्या प्रमिला भुवड.
ए, इकडेच थांब ना, नाचू नका ना सारखं.
तरी मुलींमध्ये उपविजेती आहे रिया गोळव, त्यांचे स्वागत, त्यांनाही बक्षीस द्यायचं आहे प्रमिला भुवड यांनी. जल्लोष दोन हजार सव्वीस मध्ये सर्वांचा लाडका असलेला खेळ म्हणजे संगीत खुर्ची. आणि संगीत खुर्चीमध्ये आपण तीन विभागामध्ये संगीत खुर्ची खेळवली होती, मुले, मुली आणि महिला. तर पहिल्यांदा जातोय आपण मुलांच्या विभागाकडे. मुलांच्या विभागामध्ये ज्याने प्रथम पारितोषिक मिळवलंय त्याचं नाव आहे आयुष पाष्टे आणि त्याला बक्षीस द्यायचंय मंडळाच्या सदस्या रेश्मा चिनवणकर यांनी. टाळ्याच कोण वाजवत नाहीये. अजून मोठ्याने, अजून अजून मोठ्याने, अजून मोठ्याने. तरी संगीत खुर्चीमध्ये थोड्यासाठी ज्याची खुर्ची हुकली तरी पण उपविजेतेपद ज्यांनी पटकावलं असा आयुष पाळकर याला पण रेश्मा चेंदवणकर यांनी बक्षीस देऊन त्याचा उत्साह द्विगुणित करायचा आहे. आयुष, आपण नक्कीच पुढच्या वर्षी याल आणि प्रथम क्रमांक पटकावाल याची आशा बाळगतो.